हिंदू धर्मात तुळशी माळेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. असं म्हणतात की तुळशीचं रोपटं ज्या घरी असते तेथे माता लक्ष्मी स्वतः वास करते. तुळशी माळेसोबतच जर भगवान विष्णूच्या मंत्राचा जप केल्यास पुण्य मिळते. असं म्हणतात की तुळशी माळेने जप केल्यास भगवान श्रीहरी लवकर प्रसन्न होतात आणि भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. एवढंच काय तर देशात नावलौकिक असणाऱ्या आणि महाराष्ट्राची ओळख असणाऱ्या वारकरी संप्रदायात तुळशी माळेला मानाचं स्थान आहे. या माळेला गळ्यात घातल्यानंतर मन आणि आत्मा दोन्ही शुद्ध होतं, सोबतच सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. पण तुळशी माळेला घालताना काही चुका कधीही करू नका. चला तर मग जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ज्योतिषशास्त्रानुसार जप करणारी माळ आणि गळ्यात घालणारी माळ एक नसते, या दोन्ही वेगवेगळ्या असतात. सोबतच जे लोक गळ्यात तुळशीची माळ घालतात त्यांना काही विशेष गोष्टींची काळजी घेणे गरजेचे आहे. जर या गोष्टींची काळजी घेतली तर माता लक्ष्मी आणि श्री हरिविष्णू नाराज होणार नाहीत. तुळशी माळेला घालताना या गोष्टी आवर्जून लक्षात ठेवा. ज्योतिषशास्त्रानुसार तुळशी दोन प्रकारच्या असतात, एक रामा तुळस आणि दुसरी श्याम तुळस. या दोन्ही प्रकारच्या वेगळ्या वेगळ्या तुळशी असतात. असं म्हणतात की तुळशी माळेला धारण केल्यानंतर कडक नियमांचं पालन करावं. या व्यक्तीने सात्विक जेवण करावे, मांस मदिरापासून दूर राहावे, सोबतच लसूण व कांदा इत्यादींचं सेवन कधीच करू नये. असं म्हणतात की एकदा तुळशी माळ गळ्यात घातली तर ती पुन्हा कधीच काढू नये. जर तुम्हाला तुळशीमाळ काढायची असेल तर ती विधिवत व मोठ्यांच्या सल्ल्यानुसार काढावी. तुळशीमाळ घालताना आधी गंगाजलाने धुवावे आणि नंतर ही माळ सुकल्यानंतर माळ घालावी. असं म्हणतात की तुळशी माळेला धारण करताना चुकूनही सोबत रुद्राक्ष धारण करू नये आणि ज्यांनी आधी रुद्राक्ष धारण केलेला आहे त्यांनी तुळशी माळ घालू नये. यामुळे अशुभफल प्राप्त होते. त्यामुळे तुमच्या आयुष्यात विपरीत परिणाम होऊ लागतात. माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.